नमस्कार. म विप्र समाजाचे श्री स्वामी षटकोपाचार्यजी महाराज कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय सायखेडा, तालुका निफाड. आज आपण मराठी विभाग एस वाय बी ए म्हणजेच द्वितीय वर्ष कला, आपला विषय आहे मराठी जनरल. आपल्या विषयाचं नाव आहे भाषिक कौशल्य विकास आणि आधुनिक मराठी साहित्य प्रकार कादंबरी. मी प्राध्यापक Mahesh Bankar सर. आज मी आपल्यासमोर मराठी जनरल या विषयासंदर्भातील <clears throat> जो काही पुढचा भाग आहे कादंबरी या साहित्य प्रकाराची वाटचाल याच्याबद्दलची आज माहिती तुम्हाला मी देणार आहे. याच्या पाठीमागच्या काही तासांमध्ये व्हिडिओंमध्ये कादंबरी म्हणजे काय, कादंबरीच्या व्याख्या, त्याचं स्वरूप, कादंबरीचे घटक आणि कादंबरीचे मुख्य प्रकार कोणते याच्याविषयीची आपण पूर्ण माहिती घेतली होती. आज आपण कादंबरी या साहित्य प्रकाराची वाटचाल याच्याबद्दलची माहिती घेणार आहोत. सगळ्यांनी लक्षपूर्वक हा व्हिडिओ बघितला आणि शेवटपर्यंत बघून याच्यामध्ये ह्या व्हिडिओमध्ये बऱ्याच प्रकारच्या नोंदी आणि महत्त्वाच्या नोट्स मी तुमच्या स्क्रीनवरती दिलेल्या आहे, त्या सर्वांनी व्यवस्थित लिहून घेतल्या तर तुम्हाला त्याचा खूप फायदा होऊ शकतो. मुलांनो, आपण आता सध्या कादंबरीच्या साहित्य प्रकाराची वाटचाल याची माहिती बघूया. कादंबरी हा गद्यकथनात्मक लेखनाचा स्वतंत्र असा वाङ्मय प्रकार आहे. मराठी साहित्यातील स्वतंत्र कादंबरी म्हणून बाबा पद्मनजी यांची यमुना पर्यटन या नावाची कादंबरी आहे. याचा उल्लेख मराठी कादंबरीचा म्हणजे मराठी कादंबरीमधील ही पहिली कादंबरी असा उल्लेख याचा केला जातो. म्हणजे बाबा पद्मनजी हे नाव तुम्ही लक्षात ठेवा आणि त्यांनी लिहिलेली यमुना पर्यटन ही मराठीमधली स्वतंत्र आणि पहिली कादंबरी आहे हे तुम्ही लक्षात घ्या. यानंतर हरिभाऊ आपटे हे जे लेखक आहे यांनी मधली स्थिती या नावाची कादंबरी लिहिली आणि ती सुद्धा त्या काळामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. आता कादंबरीची वाटचालीमध्ये ह्या दोन कादंबऱ्या महत्त्वाच्या आहे आणि याच्यानंतर कादंबरीची वाटचाल म्हणजे तिचा विकास कसा कसा होत गेला तर याच्याबद्दलची भरपूर मोठी माहिती आहे आणि म्हणून ही मोठी माहिती याच्यात गोंधळ होऊ नये म्हणून अभ्यासाच्या सोयीसाठी आपण काही टप्पे पाडले तर ते एकूण पाच टप्पे आहे मुलांनो. पहिला जो टप्पा आहे तो म्हणजे प्रारंभ ते अठराशे अठरा, म्हणजे कादंबरीची सुरुवात तर अठराशे अठरा पर्यंत कादंबरीची वाटचाल कशी झाली त्याच्याबद्दलची माहिती आपण बघणार आहोत. नंतर आहे ब अठराशे पंच्याऐंशी ते एकोणावीसशे वीस या काळातील किंवा कालखंडातील कादंबरीची वाटचाल आपण अभ्यासणार आहोत. यानंतर आहे क एकोणावीसशे वीस ते एकोणावीसशे पंचेचाळीस या काळातील कादंबरीची वाटचाल आपण अभ्यासणार आहोत. नंतर ड एकोणावीसशे पंचेचाळीस ते एकोणावीसशे साठ याही कालखंडातील कादंबरीची वाटचाल आपण अभ्यासणार आहोत. आणि नंतर आहे ते म्हणजे ई म्हणजे नंबर पाच एकोणावीसशे साठ तर आजपर्यंतची जी काही कादंबरी आहे त्याची वाटचाल, प्रगती, विकास, संदर्भ, त्याच्यामधले बदल आपण अभ्यासणार आहोत.
सर्वप्रथम आपण प्रारंभ ते अठराशे पंच्याऐंशी मधील जी कादंबरी आहे तिच्या वाटचाली संदर्भातली माहिती आपण घेणार आहोत. आपल्या स्क्रीनवरती दिसत असल्याप्रमाणे बाबा पदमनजी यांच्या यमुना पर्यटन या कादंबरीनंतर विनायक बाळकृष्ण दामले यांनी तत्कालीन समाजस्थितीचे चित्रण करणारी एक अवलिया नावाची कादंबरी लिहिली. म्हणजे त्या काळातील समाजाचे चित्रण अवलिया कादंबरीमध्ये झालेले दिसते. त्यानंतर अठराशे एकसष्टमध्ये ल हो हळवे शास्त्री यांनी लिहिलेली मुक्तामाला या नावाची कादंबरी आहे आणि ह्या कादंबरीमध्ये त्या काळातील वस्तुस्थिती वास्तव काय आहे याचं चित्रण आहे. ही कादंबरी अद्भुत रम्य कादंबरीमध्ये या प्रकारामध्ये मोडते, म्हणजे याच्यामध्ये अद्भुत रम्य अशा प्रकारच्या काही गोष्टी आलेल्या आहे. यानंतर हळवे शास्त्रींच्या रत्नप्रभा आणि मंजू घोष या कादंबऱ्यांप्रमाणे श्री व्ही ग कानिटकरांनी मनोवेधक, त्याच्यानंतर मधुसूदन, रूपसुंदरी आणि हिरालाल या चार कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या. पण ह्या चार कादंबऱ्या मुक्तामाला या कादंबऱ्याची जी काही परंपरा आहे तर ती समृद्ध करणारी आहे. म्हणजे एकच गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, हळवे शास्त्री यांनी लिहिलेली मंजुघोष नावाची जी काही कादंबरी आहे किंवा सुरुवातीची तुम्हाला सांगितलं की मुक्तामाला नावाची जी काही कादंबरी आहे, ह्या कादंबऱ्यांप्रमाणेच कानिटकरांनी नंतर लिहिलेल्या कादंबऱ्या तर ती परंपरेनुसार त्यांनी त्या पुढच्या कादंबऱ्या लिहिलेल्या आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. ठीक आहे. यानंतरचा जर भाग आपल्याला बघायचा असेल तर तो आहे साळूबाई तांबवेकर ह्या लेखिका आहेत आणि त्या लेखिके लेखिकेने आपल्याला चंद्रप्रभा विरह वर्णन अठराशे त्र्याहत्तरमध्ये ही अद्भुतरम्य कादंबरी त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर लोकप्रिय झालेली आहे, ती आपल्या लक्षात येईल. यानंतर आहे रा भि गुंजीकर यांनी एक वेगळी कादंबरी लिहिली, ती म्हणजे मोचनगड नावाची कादंबरी. मुक्तामालाच्या अद्भुतरम्य कादंबरी प्रवाहाला एक ऐतिहासिक कादंबरीची जोड जर कोणी दिली असेल तर ती रा भि गुंजीकरांनी दिलेली आहे. त्यांची मोचनगड ही कादंबरी ऐतिहासिक स्वरूपाची आहे मुलांनो. त्यानंतर अठराशे सत्तावन्नच्या बंडाची पार्श्वभूमी असणारी चिंतामण मोरेश्वर आपटे यांची हंबीरराव आणि पुतळाबाई ही कादंबरी महत्त्वपूर्ण आणि गाजलेली आहे त्या काळामध्ये. आता तुम्हाला ही जी माहिती सांगतोय मुलांनो मी, तर ही माहिती म्हणजे काय, तर ह्या कालखंडामध्ये एकानंतर एक कोणकोणती कादंबरी लिहिली गेली, त्याचे लेखक कोण होते आणि त्या कादंबरीमध्ये त्या त्या काळातील त्या समाजातील कुठला कुठला आशय याच्यामध्ये आलेला आहे हे तुमच्या याच्यामधून चांगल्या प्रकारे लक्षात येऊ शकतं. जो ब घटक आहे म्हणजे अ घटक काय होता, प्रारंभ ते अठराशे पंच्याऐंशी पर्यंतची आपण वाटचाल बघितली. आता ब घटक आहे इसवी सन अठराशे पंच्याऐंशी ते एकोणावीसशे वीस या काळातील कादंबरीची वाटचाल आपण बघणार आहोत. बघा, पंच्याऐंशी नंतर कादंबरीमध्ये एकोणावीसशे वीस पर्यंत काय काय बदल झाले आणि कुठल्या कुठल्या कादंबऱ्या लिहिल्या गेल्या याची माहिती आपण घेऊया. या कालखंडामध्ये हरिभाऊ आपटे यांच्या लेखनाचा काळ हा मानला जातो. म्हणजे खऱ्या अर्थाने हरिभाऊ आपटे यांचा काळ किंवा हरिभाऊचा काळ कोणता, तर अठराशे पंच्याऐंशी ते एकोणावीसशे वीस हा जर कालखंड तुमच्यासमोर आला तर तुमच्या लगेच लक्षात यायला पाहिजे की हा कालखंड हरिभाऊ आपटे यांच्या लेखनाचा काळ आहे. म्हणजे या काळामध्ये हरिभाऊ आपटे यांनी अनेक प्रकारच्या महत्त्वाच्या कादंबरींचे लेखन केले आणि त्या समाजापर्यंत पोहोचल्या. त्यांनी लिहिलेल्या कादंबऱ्या आहे मधली स्थिती, गणपतराव या ज्या दोन कादंबऱ्या आहे त्याच्यामध्ये मनोरंजन आणि सॉरी ह्या ज्या दोन कादंबऱ्या आहे ह्या दोन कादंबऱ्या मनोरंजन आणि निबंध चत्री चंद्रिका या मासिकांमधून काय झाल्या, प्रसिद्ध होत गेल्या. त्या काळामध्ये काही मासिकं होते, या मासिकांची नावं पण तुम्हाला कळत आहे बघा. मनोरंजन मासिक आणि निबंध चंद्रिका मासिक हे दोन मासिक होते. तर ह्या मासिकांमधून मधली स्थिती आणि गणपतराव या कादंबऱ्या टप्प्याटप्प्याने प्रसिद्ध होत गेल्याचे आपल्या लक्षात येतं. यानंतर आहे पण लक्षात कोण घेतो. ही कादंबरी म्हणजे ही एक सामाजिक कादंबरी आहे आणि ही कादंबरी त्या काळामध्ये खूप गाजली. आणि ह्या कादंबरीने काय केलंय तर कादंबरी लेखन कसं करावं, वास्तव दर्शन कसं करावं, तर याचा एक आदर्श या कादंबरीने घालून दिलेला आहे. याच्यानंतर आहे डॉक्टर केतकर यांनी लिहिलेली उषःकाल आणि वज्राघात या ऐतिहासिक कादंबरी लेखनामुळे कादंबरी विश्वामध्ये नवीन एक भर पडलेली आहे. म्हणजे उषःकाल आणि वज्राघात या देखील एक ऐतिहासिक कादंबरी म्हणून गणल्या जातात. यानंतर आहे द्वारकानाथ माधव चितळे उर्फ नाथ माधव <clears throat> यांनी सायंकाळची करमणूक, प्रेमवेडा, सुहासिनी, राय क्लब, बघा म्हणजे या सगळ्या कादंबरी नाथ माधव यांनी लिहिल्या आहे. अजून एक दोन कादंबऱ्या आहे, दोन भावंडे, विमलेची ग्रहदशा यासारख्या बोधप्रधान कादंबऱ्या त्यांनी लिहिलेल्या आहे. म्हणजे नाथ माधव यांनी बोध करणाऱ्या कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत, हे तुम्ही लक्षात घेऊ शकतात. म्हणजे बघा टप्प्याटप्प्याने कादंबरी लेखक बदलत गेले, विषय बदलत गेले, त्याच्यामधले आशय पण बदलत गेले बघा. यानंतर आहे नाथ माधव यांनी अनेक ऐतिहासिक आणि राष्ट्रभक्तीपर प्रेरित कादंबऱ्या देखील लिहिल्या. म्हणजे जशा वरती आपण बोधप्रधान कादंबऱ्या बघितल्या तशा राष्ट्रभक्तीपर कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या. त्याच्यामध्ये समावेश आहे तो म्हणजे स्वराज्याचा श्री गणेशा, स्वराज्याची घटना, स्वराज्याची स्थापना, स्वराज्याचा कारभार आणि स्वराज्याची दुफळी. बघा म्हणजे एवढ्या जवळपास कादंबऱ्या त्यांनी राष्ट्रभक्तीपर लिहिलेल्या आहेत. या तुम्हाला नक्की माहीत आहे की नाही मला माहीत नाही, पण त्या काळामध्ये ह्या लिहिल्या गेल्या आणि त्याचा समाजावरती खूप चांगला परिणाम झाल्याचे दिसून आले. या सर्व कादंबऱ्यांमधून त्यांनी जवळपास सोळाशे एकोणसत्तर ते सतराशे सात पर्यंतच्या मराठ्यांच्या इतिहासाचे चित्र त्याच्यामध्ये रेखाटण्याचं काम केलेलं आहे. बघा, याच्यानंतर आहे विठ्ठल वामन हडप यांनी लिहिलेल्या कादंबऱ्या म्हणजे झाकली मूठ, बहकलेली तरुणी, वाकडे पाऊल, सौंदर्याची फुलबाग, दुष्काळाचा प्याला, मास्तरीन काकू. बघा, ह्या सगळ्या कादंबऱ्या हडप यांनी लिहिलेल्या आहे. पण यात नक्की काय दिलेलं आहे तर त्या काळामध्ये ज्याला आपण संस्कार म्हणतो, एक कुटुंब म्हणतो किंवा स्त्री पुरुष परस्पर ज्याला आपण म्हणतो म्हणजे मुलगा मुलगी, स्त्री पुरुष, पती पत्नी असे जे काही संबंध असतात, तर याच्यामध्ये स्वैराचार येऊ नये किंवा समाजामध्ये अनागोंदी माजू नये किंवा एक संस्कृती संस्कार टिकून राहावा अशा प्रकारचे संदेश देणाऱ्या कादंबऱ्या यांनी लिहिलेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या तुम्हाला स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे हे त्याची नावं आहेत आणि त्या त्या काळचं चित्रण बघा अशा प्रकारे कादंबरीमधून होत गेलेलं आपल्या लक्षात येतं. यानंतर आहे हरिभाऊ नाही म्हणजे हरिभाऊ बरोबरच वाम जोशी यांची आश्रम हरिणी आणि रागिणी या कादंबऱ्या महत्त्वाच्या ठरल्या. आश्रम हरिणी आणि रागिणी ह्या कादंबऱ्या सामाजिक कादंबऱ्या आहे आणि सामाजिकतेचं वास्तव चित्रण याच्यामध्ये आलेलं आहे आणि म्हणून वाम जोशी हे त्या काळातील महत्त्वाचे कादंबरीकार म्हणून गणले जातात. यानंतर आता सध्या आपण थांबणार आहोत. ही जी सगळी माहिती आपण घेतली तर आज आपण दोन टप्प्यांचा एक अभ्यास केलेला आहे आणि ह्या दोन टप्प्यांमधील कादंबरीची वाटचाल आपण बघितलेली. ठीक आहे, सर्वांनी ही माहिती व्यवस्थित लिहून घ्या, हे व्यवस्थित बघा, श्रवण करा आणि समजून घ्या. सर्वांना धन्यवाद.